विनंती आहे.
हॅलो, व्यासपीठावरती मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालेले आहे. या ठिकाणी अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेणारी एक दीप प्रज्वलित करण्यासाठी या ठिकाणी सर्व मान्यवर उपस्थित आहेत. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन होत आहे.
करीतो प्रार्थना हे बापा तुझ मंगलताई लाभो. करीतो प्रार्थना हे दाता तुझ मंगलताई लाभो. ज्ञानकणाने वरसुनी आम्हा विनम्रताई लाभो. करीतो प्रार्थना हे बापा तुझ मंगलताई लाभो. दे बुद्धी दे, दे शक्ती दे, दे आशिष दे तू सर्वांना. दे युक्ती दे, दे भक्ती दे, घे चरणी तू घे सर्वांना. विनंती करीतो हे दाता तुझ कोमलताई लाभो. ज्ञानकणाने वरसुनी आम्हा विनम्रताई लाभो. करीतो प्रार्थना हे बापा तुझ मंगलताई लाभो. दे सद्बुद्धी दे समृद्धी ने प्रगती उत्सव तू सर्वांना. विश्वबंधुता विश्वलेकरा देई भावना तू सर्वांना. करीतो कामना हे दाता तुझ कोमलताई लाभो. करीतो प्रार्थना हे दाता तुझ मंगलताई लाभो. मंगलताई लाभो. मंगलताई लाभो.
आजच्या या शिक्षक सन्मान सोहळ्याला आपण परमेश्वराचा आशीर्वाद घेऊन विशेष स्तवनाने सुरुवात केलेली आहे. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं या ठिकाणी शब्द सुमनाने स्वागत सन्माननीय श्री संजय देशमुख सर यांना विनंती करतो की त्यांनी शब्द सुमनाने सगळ्यांचं स्वागत करावं.
रूपे आले नजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंग रूप हे, इतिहासाचे रंग रूप हे, आले या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित अपूर्व घडले, पूर्व नियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. नम्र.
निमित्ताने मी शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. तीन वेळा तुम्हाला जसं शिक्षक सन्मान सोहळा आज होणार आहे, तसं संसदेने तीन वेळा त्यांचा विशेष सत्कार केलेला आहे. आदरणीय श्रीरंग उर्फ आप्पासाहेब बारणे या मुख्य मंचावरती उपस्थित आहे. मी आमदार साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण आदरणीय श्रीरंग उर्फ आप्पासाहेब बारणे परिषदेत मांडणारे ज्ञानेश्वरजी म्हात्रे सर, तर कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित गटविकास अधिकारी, पंचायत समिती कर्जत, आदरणीय चंद्रकांतजी साबळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
लांबत नाही. सन्माननीय आमदार साहेब, आपण आज वतीनं आप
पंचायत समिती खालापूर संदीपजी कराड साहेब.
तिने मला आठवण सातवी आठवीला हे झाल्याच्या नंतर मला त्यावेळेस वाटायचं की पायलट व्हायचंय किंवा आपल्याला व्यवसाय पण झालो, 3-3.5 वर्ष केलं ते. त्याच्यामुळं शिक्षक आणि आता मगाशी सगळ्यांनी सांगितलं की शिक्षक पुढची आम्ही.
निमित्ताने त्यावेळेस आम्हाला ते कळालं नाही, परंतु आज मात्र शिक्षक दिनाच्या निमित्ताने याची जाणीव त्या ठिकाणी होत आहे. आमच्या मीनाताई या ठिकाणी उपस्थित आहेत.
आपण साऱ्याजण भगिनी म्हणून उत्तम त्या शिक्षणाच्या माध्यमातून या ठिकाणी गेली कित्येक वर्ष महिला मंडळ शाळेच्या माध्यमातून त्या काम पाहत आहेत. अशा अनेक शिक्षक या भगिनी या ठिकाणी, शिक्षकेतर भगिनी या ठिकाणी काम पाहत आहेत. आणि म्हणून मागच्या वेळेला मीनाताईंना भेट द्यायला गेलो आणि त्या ठिकाणी सांगितलं की शाळा मी पाहिली, खूप जुनी शाळा कर्जतमधली त्या ठिकाणी आहे. आणि त्या शाळेला भेट देत असताना त्या ठिकाणी सांगितलं की पुढच्या वेळेला या शाळेला लागणारा निधी आपण आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन मधनं उभा करून देऊ, कारण शिक्षणाला आपण त्या ठिकाणी महत्त्व आपण प्रत्येकाने त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. आणि म्हणून शिक्षक ज्या पद्धतीने शिक्षक शिक्षिकेतर ज्या पद्धतीने मुलांना घडवण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात, अर्ध काम तर आई वडील त्या ठिकाणी करत असतात, पण गुरुतुल्य कोण असेल तर तो शिक्षक आहे. आणि म्हणून शिक्षकाचं महत्त्व फार मोठं आहे. आणि वर्षाचा या मतदारसंघाचा आमदार झाल्यापासून सगळे शिक्षक माझ्या समोर प्रत्येकजण त्या ठिकाणी आलेले नसतील, कारण मधल्या काळात 2-2.5 वर्ष तर कोविडमध्ये गेलेली होती. 2-2.5 वर्ष माझ्यावर सुद्धा एवढा कामाचा ओझं होतं की जास्तीत जास्त निधी मतदारसंघाची वहिनी त्या ठिकाणी शिक्षक म्हणून उपस्थित आहे. आम्ही थोरवे सुद्धा शिक्षक या ठिकाणी आहेत, त्या गोष्टीचा मला अभिमान आहे. आमची शारदा वहिनी आमची या ठिकाणी उपस्थित आहे. आपण आहे त्या ठिकाणी आमचे ज्ञानेश्वर म्हात्रे आमचे सर बसलेले आहेत. ते या मतदारसंघाचे, कोकण मतदारसंघाचे आमदार व्हावेत म्हणून साऱ्यांनी या ठिकाणी आपण प्रयत्न केला आणि कोकण मतदारसंघातील शिक्षकांचे रात्रंदिवस काम, शिक्षकांचे प्रश्न सोडवले गेले पाहिजेत. राज्य शासनाच्या माध्यमातून ज्या काही योजना आहेत त्या योजना जास्तीत जास्त फायदा आपल्याला कसा करता येईल हा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून सुद्धा त्यांचा सातत्याने सुरू असतो. आणि म्हणून जे प्रश्न आतापर्यंत जुनी पेन्शन योजना असेल त्या संदर्भातला प्रश्न प्रलंबित आहे, या संदर्भात अनेक आंदोलन त्या ठिकाणी झालेले आहेत. परंतु आता गणवेश वाटप असेल किंवा ज्या ज्या अडचणी शिक्षकांवर अतिरिक्त भार सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी टाकला जातो, परंतु खऱ्या अर्थाने सरकारची ही भूमिका या ठिकाणी असली पाहिजे. आम्ही नेहमी त्या ठिकाणी सांगत असतो की आपण शिक्षकांना त्या ठिकाणी शिक्षणाला प्राधान्य करून फोकस त्या ठिकाणी केला गेला पाहिजे आणि त्या माध्यमातून या देशाचे उत्तम नागरिक घडवण्यासाठी शिक्षकांचं फार मोठं योगदान आहे. आणि म्हणून त्या शिक्षकांना जास्तीत जास्त शिक्षण कसं देता येईल, आपला उत्तम विद्यार्थी कसा घडेल, हे काम करण्याचं काम या माध्यमातून शिक्षकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतं. आणि म्हणून या शिक्षकांच्या ज्या ज्या समस्या असतील या समस्या सुद्धा भविष्यामध्ये आम्ही एकत्रपणे येऊन सोडवण्याचं काम त्या ठिकाणी केलं जाईल. खासदार साहेब या ठिकाणी आहेत, म्हात्रे साहेब आपण एकत्रपणे त्या ठिकाणी आहोत. आणि म्हणून हा कार्यक्रम शिक्षण सन्मान सोहळा घेण्याचं काय उद्दिष्टच हेच आहे की जे काम आता आम्ही समाजामध्ये करत आहोत हेच काम समाज पुढे घेऊन जाण्याचं काम सुद्धा युवा पिढी भविष्यामध्ये घडवण्याचं काम हे सुद्धा आपण त्या माध्यमातून करत आहात. आणि म्हणून हा शिक्षक हा एक खऱ्या अर्थाने शिल्पकार आहे. या शिक्षकांच्या माध्यमातून युवा पिढी घडत असते आणि अशा शिक्षकांचा सन्मान करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि म्हणूनच या साऱ्या शिक्षकांचा शिक्षक दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यासाठी आपल्या साऱ्या.